आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो गेल्या पन्नास साठ वर्षापासून जो प्रश्न मराठा बांधवाचा प्रलंबित होता, खऱ्या अर्थानं आज राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वामध्ये आणि संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे यांच्या आंदोलनामुळे आज मराठा समाजाच्या तोंडामध्ये आज सोन्याचा घास पडलेला आहे. या अगोदरही दोन हजार चौदाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनीच आपल्याला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, परंतु कालांतराने ते कोर्टात टिकलं नाही आणि परत त्यांच्याच हातून आपल्याला आज हैदराबाद गॅझेट मंजूर करून खऱ्या अर्थानं आज मराठ्याच्या तोंडामध्ये त्यांनी सोन्याचा घास दिला आहे. आणि दोन्ही समाजामध्ये दोन्ही समाज एकामेकासमोर ओबीसी आणि मराठा एकामेकासमोर आले नाही पाहिजे. आपण सगळे या हिंदुस्थानाचे नागरिक आहोत, हिंदुस्थानी आहोत, सगळेजण एकामेकाच्या समोर कटुता निर्माण नाही झाली पाहिजे आणि एक जीवानं सख्या भावाभावापणाने दोन्ही समाज या राज्यामध्ये, या देशामध्ये वावरले पाहिजे. कारण आज जर बघितलं असेल की आपल्या देशावरती अमेरिकेसारखा आज आपल्याला नवा शत्रू निर्माण झालेला आहे, देशावरती आपल्या मोठं संकट आहे आणि अशा संकटाच्या वेळा कालामध्ये देशामध्ये अस्थिरता निर्माण होऊ नये ह्या उद्देशाने आज जो या शासनाने निर्णय घेतलेला आहे तो अतिशय अभिना अभिमानास्पद आहे. मी या ठिकाणी सर्व बार्शी तालुक्यातील मराठा बांधवाच्या वतीनं सरकारचंही अभिनंदन करतो आणि आदरणीय मनोजदादा जरांगे यांचंही मनापासून आभ- अभिनंदन करतो. किंवा संघर्ष केल्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नसती, यश मिळत नसतंय आणि त्यांच्या संघर्षामुळं आणि सरकारच्या समन्वयामुळं आज या ठिकाणी मराठा समाजाला खऱ्या अर्थानं न्याय मिळालेला आहे. मी परत एकदा आपल्या सर्व मराठा समाज बांधवाच्या वतीने, बार्शी तालुक्याच्या वतीने मी या सरकारचंही अभिनंदन करतो आणि दादांचंही अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.